ॲडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी चनेगाव, जिल्हा आहे तो जालना, या ठिकाणी आपण मोसंबी बघत आहोत. आणि आता महिना चालू आहे शेतकरी मित्रांनो जूनचा महिना चालू आहे. सध्या अद्यापही पावसाळा सुरू झालेला नाही आहे आणि आता लगेच पावसाळा जर सुरू झाला तर आपल्याला काय प्रॉब्लेम येतात आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण त्या संदर्भात माहिती घेणार आहोत की जी महत्त्वाचं कारण जे आहे फळगळ जे होते पावसाळा सुरू झाल्यानंतर, तर ते का होते ते जाणून घेणं फार गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. फळगळ जी होत असते मुख्यतः 3 कारणामुळे होत असते. पहिली गोष्ट जी फळगळ होत असते ती होत असते जे झाडाला आपण न्यूट्रिएंट्स लागतात, मुख्य अन्नद्रव्य घटक, त्याचप्रमाणे जे सूक्ष्म अन्नद्रव्य घटक असतात त्यांची आवश्यकता असते. हे जर अन्नद्रव्य घटक आपल्याला झाडामध्ये भरणपोषण करण्यासाठी कमी पडले तर हे जे फळाची गळ आहे मोसंबीची ती होत असते. तर ही सुरुवातीला कमी दिसते, पाणी कमी पडलं तरी फळगळ होते, अन्नद्रव्याची कमतरता पडली तरी फळगळ होते आणि पावसाळ्यात सुरू झाल्यानंतर जी बुरशीचा अटॅक येतो किंवा बुरशीचं प्रमाण वाढतं झाडावरती त्यामुळे सुद्धा फळगळ होते. आणि इतर कीटकांमुळे होणारी म्हणजे रोगामुळे होणारी फळगळ सुद्धा असते शेतकरी मित्रांनो. हे 4 महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी फळगळ थांबवायची आहे. तर आता प्रिव्हेंटिव्हली आपण जे म्हणजे तत्पूर्वी आजार होण्याआधी आपण जर उपाययोजना केल्या किंवा आपल्याला जे प्रॉब्लेम येणार आहे पुढं भविष्यात त्याच्या उपाययोजना आज जर करून ठेवल्या तर तुमचं फार कमी नुकसान होईल आणि कमी खर्चात काम होईल. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करावं लागतं शेतकरी मित्रांनो, की जर आपल्याला कुठं पानावरती या जे मोसंबी असते याच्यावरती आपल्याला कुठं जसं आर्द्रता किंवा उष्णता वाढते त्यावेळेस पानावरती जे आहे तर आपल्याला थोडेसे असे तपकिरी रंगाचे डाग दिसतात किंवा असे बारीक पिवळसर ठिपके दिसतात, म्हणजे आपल्या मोसंबीवरती लाल कोळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. लाल कोळी जर आपल्या झाडावरती असेल तर तो मग फळावरती सुद्धा त्याचे परिणाम दिसून येतात. मग काळे काळे डाग पडणे, फळगळ होणे हे सर्व प्रॉब्लेम येतात. हे झालं कीटकामुळे होणारी फळगळ. त्यासाठी तुम्हाला आपल्याला उपाययोजना करावं लागेल. 80% WDG sulphur असतं, ते 1 लिटर पाण्यामध्ये 2 ग्राम याप्रमाणे त्याची फवारणी करायची या ठिकाणी. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो चांगल्या ग्रेडचं मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं आपल्याला. ज्या अन्नद्रव्याची सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता कुठं तुम्हाला कमी भासत असेल तर ते कमी करण्यासाठी आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये चांगल्या प्रकारचे जे घटक किंवा चांगल्या ग्रेडचं जे मायक्रोन्यूट्रिएंट्स येतं, जसं आपण मायक्रो पॉवर येतं गायत्री केमिकलचं, ते आपण या ठिकाणी वापरू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला चांगला त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे आपण आता महत्त्वाचं गोष्ट जी आहे बेसल डोसकडे लक्ष देणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. बेसल डोस वापरत असताना त्या ठिकाणी आपण मायक्रोन्यूट्रिएंट्स प्लस तुमचं 10-26-20 किंवा 12-32-16 याप्रमाणे आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. प्रति झाड जरी म्हटलं आपण कमीत कमी 2 किलो मुख्य अन्नद्रव्य घटक आणि 150 ते 200 ग्राम आपलं सूक्ष्म अन्नद्रव्य घटक हे दोन्ही कॉम्बिनेशन करून प्रति झाडाला आपल्याला टाकायचं आहे. तर हे एक करायचं आपल्याला तत्पूर्वी पावसाळा सुरू होण्याआधी. त्याच्यानंतर आपल्याला आणखी एक जी सांगितली आत्ताच फवारणी 80% WG sulphur ही सेपरेट फवारणी करणं गरजेचं आहे. हे जर आपण सध्याला ह्या गोष्टी करून घेतल्या तर आपला चांगला फायदा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तसंच आपण बघू शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जे आहे आपण जसं या झाडावरती आपण बघू शकतो, इथं जे आहे तर बोर्डो पेस्ट करणं फार गरजेचं आहे या ठिकाणी आपल्याला. तर मोरचूद आणि कळीचा चुना याचा वापर करून आपण बोर्डो पेस्ट करू शकतो शेतकरी मित्रांनो. तेही करून घेणं फार गरजेचं आहे. हे जर करून घेतलं आपण तर पावसाळ्यात संभाव्यता होणारी जी डिंक्या आहे तो त्याचं प्रमाण वाढत नाही आणि पावसाळ्यात जास्त आर्द्रता आणि जास्त पाणी झाल्यानंतर तो झाडावरती तो प्रादुर्भाव येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीकडेही लक्ष देणं आहे आणि बोर्डो पेस्ट करून घेणं आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण ध्यानात घेतल्या शेतकरी मित्रांनो तर आपण ही फळगळ थांबवू शकतो. म्हणतो ज्यावेळेस आपण आंबेबार धरत असतो त्यावेळेस जी कटिंग असती ती सर्वांनी केलेली असते जवळपास, तर त्याच्यामुळे ते प्रादुर्भाव बी त्याच्यावर बी ते बी फळगळीचं ते एक मुख्य कारण असतं. जास्त अनावश्यक जे फांद्या असतात बिना अनावश्यक त्या काढणं गरजेचं असतं. तर ते आपण केलेलं आहे ऑलरेडी. त्याच्यामुळे या ठिकाणी आता जे उपाययोजना आहे आत्ता सांगितल्याप्रमाणे फवारणी करणे, खत टाकणे आणि बोर्डो पेस्ट करणे हे आपल्याला आता ह्या ठिकाणी गोष्टी करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, ही माहिती आपल्याला समजली असेल किंवा काही प्रश्न असतील कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला आवश्यक उत्तर दिले जाईल. धन्यवाद.